नमस्कार मंडळी, ramkrushnahari. तर आजची ड्युटी संपवली आणि म्हटलं ऊन खायला जरा ओपन डेकला जाऊ. आमच्या शिपमध्ये काम करणाऱ्या पोरांचं काय होतं माहिती आहे का, आतमध्ये शिपच्या आतमधली एअर कंडिशनची हवा खाऊन खाऊन व्हिटॅमिन डी कमी पडते, म्हणून जरा ओपन डेकला यायचं, बाहेर जायला कधी वेळ भेटला तर बाहेर फिरून यायचं. तर मग आता जरा ओपन डेकला आलो आमच्या, आणि आम्ही आहे आता काबोमध्ये. ठीक आहे, काबो मेक्सिकोतलं एक आयलंड आहे. तर इकडून बघा वरून मस्त चांगला नजारा दिसतोय. म्हटलं एक चांगला व्हिडिओ काढावा. हे सगळे यार्ड्स वगैरे दिसत आहेत, इथून लोकं जातात. तिथे कोणी राहायला नाही बरं का. हे जे दिसतंय ना छोटे छोटे बेटं, तिथे कोणी राहायला नाही, पण तिकडे बीच आहे. त्या दोन्ही डोंगरांच्या मध्ये बीच आहे बघा. आणि हे सगळे यार्ड्स छोटे छोटे शिप्स आहेत ना, बोटी घेऊन जातात तिकडे रिलॅक्स व्हायला, स्विमिंग करायला. मग इकडे आहे काय तर स्नोकलिंग करू शकतो, म्हणजे आपल्या अलिबागला वगैरे स्नोकलिंग करतात तसं स्नोकलिंग करू शकतो. पण इकडचा एक प्लस पॉईंट आहे तो आहे की इथे व्हेल माशासोबत पण स्विमिंग करू शकतो. व्हेल मासे आहेत इकडे भरपूर, तर व्हेल माशासोबत आपण स्विमिंग करू शकतो. आणि रेसॉर्ट्स आहेत, रेसॉर्ट जगातले मोठे मोठे रेसॉर्ट्स आहेत इकडे लोकेटेड. आता थोडासा कॅमेरा फिरवतो. हे आमचे काही शिपमधलेच कार्यकर्ते, काम संपून मस्तपैकी कोणी बायकोसोबत बोलतोय, कोण काय करतंय. आता मला तर फोन करायचा आहे घरी, पण फोन मी आता नाही करणार, कारण इकडे दुपारचे 12:30 वाजलेत आणि इंडियामधले 1:30 वाजलेले आहेत, तर टाईम डिफरन्स जरा जास्त आहे. त्याच्यामुळे मी काय घरी फोन करणार नाही. घरी फोन आता संध्याकाळी करेल, म्हणजे इकडची रात्र आणि तिकडचा दिवस, असं काहीतरी आपल्याला कॉम्बिनेशन करायला लागतं फोन करायला. बाकी इकडे झिपलाईन वगैरे आहेत. मी आता जरा थोडं पुढं चाललो आहे शिपच्या पलीकडच्या बाजूला, आणि पलीकडून कसा व्ह्यू दिसतोय तो आपण बघूया, आणि तिकडचा थोडासा नजारा बघू, काय वाटतंय कसं वाटतंय. हे बघा आता हे थोडंसं झूम करून बघतो. तिकडचं प्रॉपर सिटी, हे रेसिडेन्शियल आहे. मगाच्या बाजूला दाखवलं ते एक छोटंसं बेट होतं, तिकडे राहायला कोणी नव्हतं आणि राहायला सगळे इकडे माणसं होती. बोटी क्वालिटी बोटी आहेत. आपल्या इकडं ज्या पण त्या बोटी चेंज झाल्यात असं मला वाटतं आहे, कारण पाठीमागं मुंबईमध्ये जो ॲक्सिडेंट झाला त्याच्यानंतर सरकारचा एक GR आला होता की सगळ्या बोटी नवीन पाहिजेत, चांगल्या क्वालिटीच्या. आता आल्यात का नाही आल्यात ते काय माहिती नाही, आले असतील तर जरा बरं आहे. हे बघा, ह्या सगळ्या बोटी आहेत. त्याच्या पलीकडचं जे बेट आहे ना, हे मी जरा झूम करतो. आमच्या शिपमधून लाईफ बोट जातात पलीकडे तिथपर्यंत, तिकडे सोडतात. मग ज्यांना कोणाला फिरायला जायचं आहे ते तिकडे जाणार, आणि शिपची ही लाईफ बोट आहे आमची, ती आम्ही खाली उतरवतो पाण्यात आणि मग त्याच्यात बसून लोकं जातात. तर हे असं सगळं होतं आजचं दिवसभराचा कार्यक्रम. म्हटलं आता आलो आहे तर आपला छोटासा व्हिडिओ तर झाला पाहिजे.